पाहुयात पिंपरी चिंचवड परिसरातल्या महत्त्वाच्या बातम्या. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी सहा नोव्हेंबरऐवजी चौदा नोव्हेंबरला प्रसिद्ध केली जाणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं काल हा बदल जाहीर करण्यात आला. प्रारूप मतदार याद्या अधिक बिनचूक करण्यासाठी वेळापत्रक नऊ दिवसांनी पुढे ढकलण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. दोन कोटींची लाच मागणाऱ्या फौजदार प्रमोद चिंतामणी यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आलंय. तसंच आर्थिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी वरिष्ठ निरीक्षक संदीप सावंत यांना नियंत्रण कक्षाशी संलग्न करण्यात आलंय. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी याबाबतचे आदेश दिले. गेल्या अनेक महिन्यांपासून उत्सुकता लागून राहिलेल्या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर काल वाजला. राज्य निवडणूक आयोगानं राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय. त्यानुसार दोन डिसेंबरला मतदान होऊन तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. दरम्यान राज्यभर निवडणूक आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड आणि भोसरी विधानसभा मतदारसंघातील मतदार याद्यांमध्ये हजारो दुबार नावं असून त्वरित रद्द करावीत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे माजी शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी महापालिकेच्या निवडणूक विभागाकडे केली आहे. राज्य सरकारनं महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा मोठ्या प्रमाणावर विस्तार केला आहे. या योजनेतील विविध प्रकारच्या चोवीस आजारांसाठी उपचारांना मान्यता देण्यात आली आहे. काही गंभीर आजारांसाठी शासनानं दहा लाख रुपयापर्यंतची मदत देण्याचा निर्णयही घेतला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या नियोजित सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं महापालिकेच्या कार्यक्षेत्रातील विधानसभा मतदारसंघांची मतदार यादी प्रभागनिहाय विभाजित करून प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या यादीवरील हरकती आणि सूचनांवर छाननी, सुनावणी आणि निर्णय घेण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयनिहाय चार उपायुक्तांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. पासपोर्ट मिळवण्यासाठी एकानं बनावट जन्मदाखला वापरून शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार नुकताच समोर आलाय. पिंपरी पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद झाली आहे. फिरदोस सय्यद असं फसवणूक प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. दोन अनोळखी इसमांनी रस्त्यानं जाणाऱ्या एका वयस्कर महिलेला बोलण्यात गुंतवून तिच्याकडील मोबाईल आणि दागिने हिसकावून नेले. ही घटना डांगे चौकाजवळ दुर्गा सिलेक्शन दुकानासमोर नुकतीच घडली. पिंपरी चिंचवड पोलीस दलातील पोलीस उपायुक्त बापू बांगर यांची अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षकपदी बदली झाली आहे. त्यांच्या जागी अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप यांची नियुक्ती झाली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं मराठी रंगभूमी दिनाचं औचित्य साधून शहरातल्या कलावंतांसाठी कलाकार कट्टा हा महत्त्वाकांक्षी आणि नवीन उपक्रम सुरू करण्यात येतोय. उपक्रमाचा शुभारंभ आणि मान्यवरांच्या सत्काराचा कार्यक्रम आज दुपारी चार वाजता चिंचवड इथल्या प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहातील कला मंदिरात आयोजित करण्यात आलाय.